Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील ओझर येथील रेडीमेड गारमेंट युनिटमध्ये मिळाला तीस महिलांना रोजगार. आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा पुढाकार, मा वि म चा उपक्रम. शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई चव्हाण यांच्या हस्ते युनिटचे उद्घाटन. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या नवतेजस्विनी प्रकल्पांतर्गत तालुक्यातील ओझर शिवारात रेडीमेड गारमेंट युनिट सुरू करण्यात आले आहेत. या तालुक्यातील तीस महिलांना स्वयंरोजगार मिळाला असून त्याचे नुकतेच शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई मंगेश चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी माविम जळगावचे उपजीविका तज्ज्ञ प्रशांत पाटील, व्यवस्थापक आशिष मोरे, चाळीसगाव कोऑर्डिनेटर राजश्री राजपूत, कर्मचारी पंकजा बागुल, रंजना अहिरे आदी उपस्थित होते. सदर प्रकल्पासाठी शासनाकडून सबसिडी उपलब्ध होती, मात्र जागा नसल्याने गेली अनेक वर्ष हा प्रकल्प सुरू होत नव्हता. ही बाब आम्ही आमदार मंगेशदादा चव्हाण यांना सांगितली असता त्यांनी आपली ओझर येथील लावण्या सिटीमध्ये लावण्या सिटीमधील खाजगी जागा निशुल्क उपलब्ध करून दिली. त्यामुळे आज हा प्रकल्प सुरू होऊ शकला असल्याची भावना अभियानाच्या कोऑर्डिनेटर राजश्री राजपूत यांनी व्यक्त केली. सदर रेडीमेड गारमेंट युनिटमध्ये एकतीस मशीन असून तीस महिला यावर शिलाई करतील. या त्यांच्यावर तीन ट्रेनर लक्ष ठेवून असणार आहेत. सद्यस्थितीत शाळेचे गणवेश शिलाई काम सुरू असून प्रति नग प्रमाणे महिलांना मजुरी दिली जात आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.